नमस्कार, मी Radhika, Radhika the royal टेस्टमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्याबरोबर कुठल्याही प्रकारची रेसिपी शेअर करणार नाही. या उलट तुम्हा सर्वांचे मला आभार मानायचे आहेत. तुम्हा सर्वांमुळे आज माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. खूप वर्ष झाले मी या दिवसाची वाट बघत होते. अडीच वर्षानंतर का होईना मला माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. यूट्यूबकडून मला किती पेमेंट मिळालं हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांमुळेच हे शक्य झालेलं आहे, त्यासाठी खरंच thank you. यूट्यूबकडून आलेल्या पैशांमधून मी चॅनलसाठी छोटीशी इन्व्हेस्टमेंट केली, म्हणजेच आपल्या कुकिंग चॅनलसाठी ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या मी इथे त्या पेमेंटमधून पैशांमधून घेतल्या आहेत. चला मग मी माझ्या फर्स्ट यूट्यूब पेमेंटमधून काय काय घेतलं हे दाखवते. सर्वात आधी तर मी रिंग लाईट घेतला. तसं तर रेसिपी शूट करण्यासाठी मला या रिंग लाईटची अजिबात गरज नव्हती. माझ्या किचनमध्ये रेसिपी शूट करत असताना तीन लाईट असायचे, त्यामधला एक लाईट दोन महिन्यापूर्वी गेला. तो लाईट न घेता मी दोन लाईटवरतीच काम माझं चालू होतं, पण आता काही दिवसांपूर्वी तो लाईट सुद्धा गेला. दोन्ही लाईट गेल्यानंतर मी एक आठवडा तरी कुठलीच रेसिपी शूट केली नाही. ज्या आधी शूट केलेल्या होत्या त्याच रेसिपी अपलोड केल्या. कधी ना कधी तर लाईट घ्यायचीच आहेत, तर माझे मिस्टर म्हणाले की लाईट न घेता आपण रिंग लाईट घेऊयात. पण मी ठरवलं होतं मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ती फक्त यूट्यूबच्या पेमेंटमधूनच. आणि तिथून एक ते दोन आठवड्यातच माझं यूट्यूबचं पेमेंट होणार होतं. मग मी पेमेंट होईपर्यंत वाट बघितली आणि फायनली माझं पेमेंट आलं आणि मी लगेचच रिंग लाईट घेतला. आता हा लाईट कुठल्या कंपनीचा आहे आणि कसा आहे वगैरे हे मी तुम्हाला सांगत बसणार नाही. या रिंग लाईट बरोबर स्टँड सुद्धा आलेला आहे. या रिंग लाईट बरोबरच मी आपल्या कुकिंग चॅनलसाठी लागणाऱ्या एक दोन गोष्टी आणखी घेतलेल्या आहेत. सोबतच पहिला पगार असल्यामुळे मी माझ्या मुलासाठी रिमोट कार सुद्धा घेतली. रिमोट कार बघून तो तर खूप खुश होता आणि त्याला बघून मी अहोंना मस्त ड्रेस घेतला. अर्थात त्यांच्या सपोर्टशिवाय हे शक्यच नव्हतं. बोलता बोलता रिंग लाईट सुद्धा लावून दाखवला. पण खरंच रिंग लाईटमुळे क्लिअरिटीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. रिंग लाईट आणल्यानंतर पहिलीच रेसिपी मी गुढीपाडवा स्पेशल थाळी शूट केलेली आहे. उद्या किंवा परवा मी गुढीपाडवा स्पेशल थाळीचा व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तुम्ही नक्की बघा. आता हा रिंग लाईट मी कितीला घेतला ते सांगते. तीन हजार दोनशेला का तीनशेला मी हा लाईट घेतलेला आहे. तुम्हाला हा रिंग लाईट कसा वाटला हे कमेंट करून सांगा. सोबतच एक नॉनस्टिक डोसा तवा सुद्धा घेतलेला आहे. आता मी तुम्हाला यूट्यूबकडून मला नक्की किती पेमेंट आलं हे सांगते. यूट्यूबचं पेमेंट डॉलरमधून येते आणि यूट्यूबच्या पॉलिसीनुसार यूट्यूबचं पेमेंट सांगता येत नाही.
जो रिंग लाईट मी तीन हजाराला घेतला, आणखी तसेच दोन रिंग लाईट मी खरेदी करू शकते एवढं यूट्यूबचं माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे. आता तुम्ही अंदाज लावू शकता की मला नक्की किती पेमेंट आलं. तुमच्यासाठी हे पेमेंट खूप कमी असेल, पण माझी अडीच वर्षाची मेहनत आहे, त्यामुळे माझ्यासाठी खरंच ही खूप मोठी अमाऊंट आहे. असो, डोसा तव्याबरोबर मी एक कढईसुद्धा घेतली. मी खरेदी केलेलं हे सामान तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि परत एकदा मनापासून धन्यवाद.